मी शेतकरी, या भूमीचा राजा, पण माझ्या डोक्यावर मुकुट नाही, बसायला सिंहासन नाही, फक्त फाटकं धोतर, तुटलेली चप्पल आणि ओल्या मातीत माखलेलं पाय. मी अन्नदाता आहे, हजारोंच्या पोटाला भाकरी देणारा, पण स्वतः मात्र भुकेल आहे. आज आज माझं मन फाटून गेलंय. आज माझ्या डोळ्यात पाणी आहे. पिकांच्या शेतातलं नाही, तर हताश मनातलं आहे. कारण निसर्गानं पुन्हा माझ्यावर थैमान घातलंय. तुम्ही उघड्या डोळ्यांनी बघताय. यावर्षी माझ्या शेतात जसं जसा मोसम उजाडला तसा मी आशेचं बीज पेरत गेलो. सोनं पिकेल, माझी मुलं शिकतील, घरातलं कर्ज फेडता येईल, घरात दिवाळीत दिवा लागेल, या स्वप्नाने मी मातीशी खेळलो. पण अचानक आभाळ फाटलं, पाऊस कोसळायला लागला. सुरुवातीला आनंद झाला, पण तो आनंद दुःखात बदलला. बघताय तुम्ही, पूर आलाय, शेतं पाण्याखाली गेलेत, उभं पीक वाहून गेले. मी ज्या शेतात दिवस रात्र घाम गाळलाय ते शेत पाण्याचं तळं झालंय. बघताय तुम्ही, पाण्याचं तळं झालंय. माझं पीक वाहून गेलं, पण त्यासोबत माझी स्वप्नही वाहून गेलेत. सगळं काही पाण्यात गाडलं गेलंय. माझं घर, माझी गुरंढोरं, माझं सगळं वाहून गेलंय. जमिनीवर जिथं हिरवळ होती तिथं आता फक्त गढूळ पाणी आहे. त्या पाण्यात माझं महिन्या महिन्याचं कष्ट बुडालंय, कित्येक वर्षांचं कष्ट बुडालंय. मी आधीच कर्जात होतो. बँकेचं कर्ज, सावकारांचं कर्ज, खता औषधं, ते आणण्यासाठी घेतलेलं कर्ज, हे सगळं मी या पिकावर उभं ठेवलं होतं. यावर विश्वास होता, पिकं येतील, पैसे मिळतील, कर्ज फेडता येईल, या या आशेवर होतो. पण आता तेच कर्ज माझ्या गळ्यात गळफासासारखं आवळतंय. कर्ज फेडायचं कसं? हातात पैसा नाही, शेतात पीक नाही, घरातल्या लेकरांकडे बघायचं काय? माझी लेकरं रोज शाळेत जात आहेत. कधी कधी पोटभर खाऊ न मिळाल्यामुळं डोळं पुसतायत, डोळं पुसत जात आहेत. बाबा आज काय खायलाय? या प्रश्नाला उत्तर द्यायला माझं मन रडतंय, कारण घरातलं धान्याचं डबं रिकाम आहे. मी अन्नदाता असूनही माझ्या लेकरांना भाकरी देऊ शकत नाही. याहून मोठं दुःख कोणतं असू शकतं? मी राजा आहे, शेतकरी राजा, पण या राजाचं राज्य फाटकी झोपडी आहे आणि खजिना रिकाम आहे. आज मी हात जोडून मायबाप सरकारकडे पाहतोय.
माझ्या घामाचं थेंब तुमच्या थाळ्यात पोळी बनून पोहोचलेत. माझ्या शेतातून गेलेलं धान्य तुमच्या मुलांच्या ताटात गेलंय. माझ्या जमिनीवर उगवलेली भाजी तुमच्या बाजारात आले. आज मी उपाशी आहे. आज माझ्या घरात अंधार आहे. हे सरकारच्या दालनात बसणाऱ्या मंडळीनो, राज्यकर्त्यानो, शेतकऱ्याचा हात जर रिकामं राहिले ना तर तुमच्या थाळीतलं जेवण कुठून येणार? अन्नदाता जर उपाशी राहिला ना तर या देशाची भूक कोण भागवणार? फक्त दिलासा नकोय, आधार हवाय. आज आम्हाला फक्त कागदी दिलासा नकोय, नुकसान भरपाईचं फक्त आकडं नकोय. आमच्या बँकेच्या खात्यात खरं खरं पैसे पोहोचलं पाहिजेत. आज जेव्हा आम्ही संकटात आहोत ना तेव्हा त्वरित मदत हवी, कारण उद्या उशीर झाला तर हा राजा उभाच राहणार नाही. आज आमचं शेत बुडालंय, पिकं वाहून गेलेत, आमचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. सरकारनं तातडीनं मदत केली नाही तर हातात शेतकरी कोणता मार्ग घेईल नाही सांगता येत. इतिहास साक्षी आहे. हातात शेतकऱ्यांनी आत्महत्येचं मार्ग पत्करलेत. ते दृश्य पुन्हा बघायचंय का तुम्हाला? तुम्ही मंत्रिमंडळात हवेशीर खोलीत बसलेला आहात, तिथं थंडगार वातानुकूलित हवा आहे, पण आमच्या झोपडीत पाणी गळतंय. तुमच्या टेबलावर सायासकट चहा आहे, पण आमच्या घरात पोटभर जेवण नाही. तुम्ही मोटारीत बसून प्रवास करताय, पण आमचं शेत पायाला चिखल धरून बसलंय. कधी पाहिलं का तुम्ही पावसात रात्रभर जागणारा शेतकरी? कधी पाहिलात का तुम्ही वाहत्या पाण्यात उभं राहून आपल्या पिकाचा जीव वाचवणारा शेतकरी? कधी ऐकलंय का तुम्ही लेकरांच्या रडण्याचा आवाज, जेव्हा घरात धान्याचा एक दाणाही शिल्लक नसतोय तेव्हा? हे डोळ्यातला अश्रू सरकारला दिसत नाहीत का? शेतकऱ्याचा जीव तुम्हाला फक्त निवडणुकीपुरता आठवतो का? आम्हाला दया नकोय, हक्क हवाय. आम्ही भीक मागत नाही, आम्ही दया मागत नाही, आम्ही हक्क मागतोय. कारण हा देश पिकवण्याचं काम आमच्या घामानं होतं. या देशाच्या प्रत्येक थाळीवर आमचा घाम आहे. मग आम्हाला वाचवणं हे सरकारचं कर्तव्य नाही का? मायबाप सरकार, आम्ही हताश झालो, पण अजूनही आशेची ज्योत पेटते. सरकार आमचा आवाज ऐकेल, आमच्या जखमावर फुंकर घालेल, आमच्या कुटुंबांना आधार देईल, आमच्या शेतांना पुन्हा उभं करेल. आजच मदत द्या, वेळ वाया घालवू नका. आमच्या बँक खात्यात थेट पैसा जमा करा, कर्जमाफी जाहीर करा, नुकसानीची खरी मोजणी करून त्वरित भरपाई द्या.
फक्त आकड्यांच्या खेळात आम्हाला अडकवू नका. मायबाप सरकार, शेतकरी वाचला तर देश वाचेल, शेतकरी जगला तर देशाची भूक भागेल. शेतकरी राजा पुन्हा उभा राहिला तर तुमच्या शहरात दिवाळी उजळेल. म्हणून विनंती आहे, ही हाक आहे, हताश आक्रोश आहे, शेतकरी राजाला वाचवा, अन्नदात्याला उभं करा. नाहीतर नाहीतर इतिहास तुमच्या दुर्लक्षाला कधीच माफ करणार नाही, कधीच माफ करणार नाही.